जय विश्वकर्मा, जय क्रांती. विश्वकर्मा समाजाच्या सामाजिक न्याय लढ्याच्या पर्वाला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झालेली आहे. कर्मवीर नामदेवराव सुतार आप्पासाहेबांनी सुरू केलेला हा 45 वर्षाचा संघर्ष लढा घेऊन आम्ही सर्व समाजातील कार्यकर्त्यांनी एक अगदी हिमतीने दिनांक 28 ऑक्टोबर रोजी आझाद मैदान येथे एक दिवसाचं लक्षवेधी आंदोलन केलं. अवघ्या 4 तासामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेबांनी राज्याचे प्रधान सचिव आपल्या सामाजिक मागण्यावर प्रोसिडिंगनुसार एक बैठक लावली. त्यानंतर शासनाच्या वतीने राज्य मागासवर्ग आयोग असेल किंवा ओबीसी बहुजन विभाग या विभागाकडे कार्यवाहीसाठीचा आश्वासन आपल्याला या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये मिळालं. बांधवांनो, समाजाने समाजाच्या बळावर आणि समाजाच्या मागण्यासाठी समाजाच्या नेतृत्वात उचललेलं हे पाऊल खऱ्या अर्थानं क्रांतिकारी ठरणार आहे. या समाजाच्या पाठबळावर पुढील काळामध्ये आपण या लढ्याला विश्वकर्मा जनलढा म्हणून एक सातत्य राखून पुढील 2 महिन्यामध्ये याचं एक भव्य स्वरूप महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये आपण एका महामेळाव्याच्या स्वरूपामध्ये आपण दाखवून देणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये विश्वकर्मा समाज या संकल्पनेखाली एका समूहाने एकत्र येणारा हा ओबीसी प्रवर्गामधला एकमेव समाज आहे आणि ही जर ताकद एकजूट झाली तर सध्याची राजकीय व्यवस्था असेल, शासन असेल आणि त्याही सोबत ओबीसीमध्येच आम्हाला गृहीत धरणारे या ओबीसीमधले जे प्रस्थापित आहेत यांनाही आमची ताकद दिसून येईल. बांधवांनो, आज महाराष्ट्रामधला आपला समाज जो अजूनही गावखेड्यामध्ये इतर समाजाशी समायोजन करून अगदी स्वाभिमानानं स्वकष्टावर हा उदरनिर्वाह करतो, या समाजाच्या ज्या वेदना आहेत, ज्या व्यथा आहेत, ह्या शासनापर्यंत अजूनही पोहोचलेल्या नाहीत. आणि आज महाराष्ट्राच्या एकंदरीत सामाजिक चळवळीचा किंवा राजकारणाचा जो रोख आहे तो रोख हा ओबीसी वर्गावर आधारित आहे, ओबीसी आरक्षणावर आधारित आहे. तर या अर्थानं ओबीसी आरक्षणातील खरा हक्कदार असलेला, अजूनही गावगाड्यामधला आयडेंटिफाईड ओबीसी असलेला हा विश्वकर्मा बलुतेदार समाज अजूनही त्याच्या जर सामाजिक न्यायासाठी लढत असेल तर या शासन व्यवस्थेला आमची दखल घ्यावी लागेल. आज आपण पाहतो विविध समाज त्यांच्या त्यांच्या मागण्या घेऊन आज शासनापुढे एक समाजाच्या चळवळी उभं टाकत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर महाराष्ट्रातील सुतार, लोहार, सोनार हा सगळा विश्वकर्मा ज्याच्यामध्ये आपण एक व्यापक दृष्टिकोन ठेवला तर बलुतेदारी प्रवर्गातील हा सर्व समाज जर आपल्यासोबत आला, मोठी क्रांती या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळामध्ये करू शकतो. यासाठी विश्वकर्मा जनलढ्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील 358 तालुक्यापर्यंत हा लढा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी प्रचार प्रसार माध्यम, राज्यव्यापी दौरे आणि त्याही सोबत एका भव्य महामेळाव्याचं आयोजन आपण येत्या 2 महिन्यामध्ये करत आहोत. बांधवांनो, आजपर्यंत आपण असंघटित राहिलो, आपण एकत्र राहिलो नाही, त्यामुळं संख्येनं प्रबळ असूनही आपल्याला कुठेही न्याय मिळाला नाही आणि शासनाचं प्रतिनिधित्वही आपल्याला मिळालेलं नाही. या शासनानं येणाऱ्या काळामध्ये आमच्या खऱ्या ओबीसींच्या विकासाचं धोरण राबवलं पाहिजे आणि सन्मानानं या राजकीय व्यवस्थेमधली आमची हिस्सेदारी आम्हाला दिली पाहिजे. पण येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमच्या आरक्षणाचा वाटा त्यांच्या शिक्षणासाठी विश्वकर्मा प्रशिक्षण संस्था, सारथी महाज्योतीप्रमाणे सगळ्या योजना आणि त्याही सोबत आम्हाला सन्मानानं प्रतिनिधित्व यापुढे दिलंच पाहिजे. आणि यासाठीचा हा लढा हा सर्वसामान्यांना घेऊन समाजातील अजूनही उपेक्षित असलेल्या, वंचित असलेल्या अशा घटकांना घेऊन आम्ही हा थेट लढा उभा करत आहोत. हा लढा आमच्या सामाजिक न्यायासाठी आहे, हा कोण्याही जातीचा द्वेष करण्यासाठी नाही. हा लढा कुठल्याही राजकीय व्यवस्थेला बांधील असा राहणार नाही. एक स्वतंत्रपणे या समाजाची ताकद घेऊन, या समाजाच्या मागच्या 40 वर्षाचा न्याय घेऊन आम्ही या व्यवस्थेपुढे उभं टाकणार आहोत. यासाठीच्या या लढ्यामध्ये, या समाजाच्या लढ्यामध्ये, आपल्या न्याय हक्काच्या लढ्यामध्ये आपल्या सर्वांना सहभागी व्हायचे. आज समाजामध्ये विविध संस्था आहेत, समित्या आहेत, संघटना आहेत.
या लढ्याची नैतिक जबाबदारी आपण सर्वांवर आहे. एक जाहीर आवाहन करण्यात येते की तुम्ही पुढील काळामध्ये समाजासाठी उभे टाका. समाजाचा विषय जर तुमच्याकडे असेल तरच तुमच्या राजकीय सामाजिक पदाला अर्थ आहे आणि जर समाजातच तुमची किंमत नसेल तर तुमच्या पदाला कुणीही विचारत नाही. त्यासाठी सर्व मान पान पद प्रतिष्ठा आपापसातले गट तट बाजूला ठेवून या येणाऱ्या लढ्यामध्ये सहभागी व्हा. हा लढा समाजाचा लढा आहे. हा लढा गोरगरीब कष्टकऱ्यांच्या न्याय हक्काचा लढा आहे आणि आज खऱ्या अर्थानं ती समाजाला गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये हा लढा घेऊन आपण याला यश येईपर्यंत आपण समाजासाठी लढत राहू. खऱ्या अर्थानं या समाजाच्या ऋणातून मुक्त होण्याचा याच्याशिवाय दुसरा पर्याय आपल्याकडे नाही आणि समाजकारणाची वेगळी व्याख्या होऊ शकत नाही. धन्यवाद.